मी Pralhad महाजन JETEWAD. कोकणामध्ये कांताराव सरदेसाई ह्या नावाचे जे आजोबा आहेत त्यांचा जे सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे त्या ठिकाणी प्रत्यक्षात गाव वेरोली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी मी आज प्रत्यक्ष आलेलो आहे. आणि त्यांचं जे घर एक 150 वर्षापूर्वी बांधकाम झालेलं आहे त्या घरामध्ये ते दोघ त्यांनी आणि त्यांचे मिसेस पण राहतात आता. आणि त्यांच्या ते घर बांधता वेळेस त्यांच्या वडिलांनी 150 वर्षापूर्वी जे गाईचा गोठा बनलेला आहे त्या गाईचा गोठा आपण आता गाईच्या गोठ्यात उभा आहोत. प्रत्यक्षात आपण उभा आहोत. हे सर्व त्यांच्या देशी गाय आहेत आणि जे गायचं गोमूत्र वगैरे जे शेण आहे हे खालच्या साईडनं इकडे पडते आणि तिकडून जाऊन ते त्यांनी ते शेतीला वापर करतात. आणि पलीकडे गोबर गॅसचा पण टँक आहे, त्या गोबर गॅसचा वापर त्यांनी त्यांच्या चुलीसाठी करतात. धन्यवाद. अजून त्यांची पण प्रत्यक्ष भेट घेऊ.